ढाणकी ग्रामपंचायत अस्तित्वात होती त्यावेळी अनेक प्रभागामध्ये हातपंपाची व्यवस्था केली गेली, पण ती आताच्या क्षणी कुठे बंद अवस्थेत तर कुठे नादुरुस्त अवस्थेमध्ये हातपंप दिसत आहेत. विद्युत प्रवाह नसताना सुद्धा सुयोग्य प्रकारे असंख्य शहरवासियांची गरज हे हातपंप पूर्ण करू शकतात. ज्या प्रभागामध्ये हातपंप आहेत त्या प्रभागातील ही अडचण सोडवल्यास थोड्याफार प्रमाणात लोकांची होणारी हेळसांड थांबेल, पण प्रभागातील या समस्येकडे तीनपाट लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करताना दिसत आहेत. तसेच लोकप्रतिनिधी हातपंप दुरुस्ती करणाऱ्याकडून ते व्यवस्थित करून घ्यायला पाहिजे. मोहमायेची अपेक्षा न ठेवता असे झाल्यास उत्तमच, अन्यथा त्यांच्या मागे भीती स्वरूपातील बागुलबुवा दाखवल्यास त्याच्यासुद्धा मनोबलाचे खच्चीकरण होईल आणि होणारे कामसुद्धा योग्य होणार नाही. त्यांना दर्जेदार स्वरूपातील हातपंप दुरुस्तीचे साहित्य पुरवल्यास काही प्रमाणात पाणी समस्येपासून सर्वसामान्य जनतेला दिलासा मिळेल. लोकप्रतिनिधींनी झारीतील शुक्राचार्याप्रमाणे भूमिका बजावू नये म्हणजे झालं. तसेच ज्यावेळी नगरपंचायतची निवडणूक झाली त्यावेळेस अनेक मातबर तालुक्यांच्या लोकनेत्यांनी आश्वासित केले होते की ढाणकी शहराची पाणी समस्या मिटवू, परंतु अजूनपर्यंत उपाययोजना करण्यात आलेली नाही.